आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना? नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे आणि पिंपरी चिंचवड पोलीस आषाढी वारीच्या तयारीला लागलेत. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांच्या प्रस्थानासाठी शहरात विशेष नियोजन करण्यात आलंय. वारी दरम्यान वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आणि हजारो वारकऱ्यांच्या सुरक्षतेसाठी पोलिसांकडून उपाययोजना केल्या जात आहेत. यंदा दिवे घाटात रस्ता रुंदीकरणाचं काम झाल्यामुळे भूस्खलनाचा धोका लक्षात घेऊन विशेष काळजी घेतली जाते. देहू येथून संत तुकाराम महाराज आणि आळंदी येथून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्यांच्या पंढरपूरकडे प्रस्थानाच्या पार्श्वभूमीवर पुणे शहरात प्रथमच AIच्या मदतीने गर्दीचं नियोजन केलं जाणार आहे. किती वारकरी सहभागी होतात आणि त्यांच्यासोबत किती वाहनं आहेत याची नोंद ठेवली जाईल, अशी माहिती पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी नीट 2025 परीक्षेच्या अखंडतेबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली आहे. पिंपरी चिंचवडमधील एका विद्यार्थ्याच्या OMR शीटमध्ये कथित बदल केल्याचा आणि बोलल्यास धमकी दिल्याच्या आरोपानंतर त्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. मुस्कान शेख नावाच्या 17 वर्षीय नीट उमेदवाराने दावा केलाय की तिने 4 मे रोजी भरलेला OMR sheet NTAने जारी केलेल्या शीटशी जुळत नाहीये. पुण्यातील रुबी हॉल क्लिनिकमधील रेडिओलॉजी विभागात कार्यरत असलेल्या एका डॉक्टरने रविवारी रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान आत्महत्या केली आहे. पोलीस उपायुक्त स्मर्तना पाटील यांनी याबाबत माहिती दिली आहे. डॉक्टर गेल्या 1.5 वर्षांपासून रुग्णालयात कार्यरत होते. घटनेबाबत घरच्यांना कोणतीही तक्रार नोंदवलेली नाहीये, तर घटनेचा तपास सुरू असून आत्महत्येमागील नेमकं कारण अजून स्पष्ट झालेलं नाहीये. पुण्यातील रुबी हॉल क्लिनिक येथे शिवसेना डॉक्टर्स सेलने 11 जून रोजी डॉक्टर श्याम व्होरा यांना न्याय मिळावा या मागणीसाठी काल आंदोलन केलं होतं. डॉक्टर व्होरा यांनी विभागाच्या HOD कडून छळ आणि मानसिक त्रासामुळे आपलं जीवन संपवलंय असा आरोप आंदोलकांनी HODला सक्तीच्या रजेवर पाठवणं तसेच व्होरा यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत आणि HODवर FIR दाखल करण्याची मागणी यावेळी केली आहे.
पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये चांगला पाणीसाठा असल्याने पुणे महानगरपालिकेने पाणी कपात मागे घेतली आहे. महापालिकेने जाहीर केले आहे की शहरातील पाणी पुरवठा नेहमीप्रमाणेच सुरू राहील आणि पुढील सूचना मिळेपर्यंत कोणतीही पाणी कपात होणार नाही. नागरिकांनी पाण्याचा वापर जपून करावा असं आवाहन देखील महापालिकेने केले आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय की एसटी महामंडळाच्या ताफ्यात लवकरच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या तंत्रज्ञानावर आधारित एकात्मक सुरक्षा प्रणाली असलेला स्मार्ट ई बसेस दाखल होतील. सरकार दरवर्षी किमान 1000 ई बसेस खरेदी करणार असून त्यामध्ये चालक आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी विशेष यंत्रणा असणार आहेत. पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शालेय विद्यार्थी वाहतुकीच्या सुरक्षतेसाठी स्कूल बस नियमावलीचे काटेकोर पालन करण्याचे निर्देश दिले. जिल्हा सुरक्षता समितीच्या बैठकीत ते बोलत होते. तर शाळा आणि बस चालकांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेसाठी प्राधान्य द्यावं असं आवाहन देखील केलंय. पुण्यात दररोज सुमारे 1500 रक्तपिशव्यांची गरज असताना सध्या फक्त 300 ते 400 पिशव्या उपलब्ध आहेत. त्यामुळे रक्तपिशव्यांचा तीव्र तुटवडा जाणवतोय. विशेषतः ए पॉझिटिव्ह आणि बी पॉझिटिव्ह रक्तगटाचा तुटवडा अधिकच गंभीर आहे. रक्तपेढीचे संचालक राम बांगड यांनी नागरिकांना मोठ्या संख्येने रक्तदान करण्याचं आवाहन केलंय. येरवडा येथील पंडित जवाहरलाल नेहरू उद्योग केंद्रातील बाल सुधारगृहात बाथरूम स्वच्छतेच्या वादातून 5 अल्पवयीन आरोपींनी एका मुलाचा गळा आवळण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. आणि या बातमीसह आपण पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.